नमस्कार मित्रांनो, हे आहे MAXX Power Saver. ते फ्लिपकार्टवरून मागवलं आहे तीनशे रुपयात आणि हे मी इलेक्ट्रिसिटी कमी करण्यासाठी मागवलं होतं, पण ते मागवून मला दोन महिने झाले, त्याचा काही रिझल्ट मला भेटला नाही. उलट तीन पट एक्स्ट्रा बिल आलेलं आहे. तर मला आधी सहाशे सातशे असं बिल यायचं आणि आता एक महिन्याचं चौतीसशे, दु दुसऱ्या महिन्याचं सतराशे बिल आलं. तर मग याचा यूज काहीच नाही. आता आपण हे खोलून बघू. हां, तर बघा, फक्त याच्यात एक पंख्यामध्ये लावतो तसं एक काहीतरी आहे, एवढंच आहे. आणि इथं तीन लाईट आहे, पण मग हे कंटिन्यू लावून ठेवलं होतं त्या तिथं सांगितल्याप्रमाणे. आणि बिल बॉक्सवर दिलेलं होतं चाळीस टक्के सेव्ह होऊ शकते, तर चाळीस टक्के तर सेव्ह झाली नाही, पण तीन पट जास्त बिल आलं. त्यामुळे तुम्ही जर हे असं परचेस करणार असाल तर चुकून घेऊ नका. मला याच्यामुळं खूप लॉस झाला आहे, तुम्हाला नको व्हायला म्हणून मी व्हिडिओ बनवली. Thank you.